हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला खूप कमी वेळेमध्ये झटपट होणारा काळ्या वाटाण्याची, मस्त मोड आलेल्या काळ्या वाटाण्याची भाजी म्हणा, उसळ म्हणा किंवा कालवण म्हणा ते दाखवणार आहे. खूप जास्त छान होतं, चिकन मटनला सुद्धा मागे सारेल अशी ही रेसिपी आहे आणि ते सुद्धा अगदी झटपट होणारी आहे. त्यामुळे नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन एक लाईकसुद्धा करून घ्या आणि माझे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब केल्यानंतरनंच बाजूचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा. तर चला जास्त वेळ न घालवता आपण लगेचच रेसिपीकडे वळूया. तर इथे बघा मी वाटणासाठी खोबरं भाजून घेतलं आहे, कांदा भाजून घेतलेला आहे. त्यानंतरनं कोथिंबीर घ्यायची आपल्याला, पांढरे तीळसुद्धा भाजून घ्यायचे ते आणि लसूण घ्यायचं आहे आपल्याला एक कांडी. अद्रक असेल तर नक्कीच घ्या, माझ्याकडे नाही आहे म्हणून मी आत्ता घेतलं नाही आहे. हे सगळं मिक्सरमध्ये आपण बारीक वाटून घेऊया. तोपर्यंत इथे मी 2 बटाटे छोटे आणि काळा वाटाणा कुकरला शिट्ट्या लावून घेतल्या होत्या. 3 शिट्ट्या केलेल्या आहेत ह्याला आणि शिजवताना मीठ घातलेलं आहे. आता हे सगळं दाखवत बसले नाही कारण की बहुतेक वेळा कमेंटसुद्धा येते की ताई झटपट रेसिपी दाखवत जा, तर कधीतरी म्हटलं चला अगदी झटपट तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करावी. त्यामुळे मग कुकर वगैरे करताना काही दाखवलेलं नाही आहे. आणि वाटाणा बघा अगदी परफेक्ट शिजला आहे, आपल्याला असाच शिजलेला वाटाणा हवा आहे. बटाटा तर आरामात शिजला जातो. 3 शिट्ट्या केल्या की अगदी परफेक्ट असा वाटाणा शिजतो. तर बघा तोपर्यंत मी इथे आता वाटणसुद्धा वाटून घेतले. कमी पाणी घालून आपल्याला हे वाटण वाटायचं आहे, खूप जास्त पाणी घालू नका वाटण वाटताना. त्यानंतर ना आता इथे कढई ठेवलेली आहे मी, कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. आता तेल मी 2 पळ्या घालतीये, तुम्ही तुमच्या अंदाजाने तेल घालायचे कारण की काहींना तेल जास्त लागतं तर काहींना कमी लागतं, तर त्यानुसारच तुम्ही तेल घाला. आता इथे बघा मी तेल टाकल्यानंतर लगेचच कढीपत्ता घातला आहे कारण की आपल्याला सुके मसाले घालून घ्यायचे आहेत आधी. तेल कमी गरम असतानाच सुके मसाले घाला. अगदी गॅस बारीक ठेवला आहे. 2 चमचे इतपत कांदा मसाला घातला आहे मी. त्यानंतरनं 1 चमचा गरम मसाला, कोणताही घातलात तरी चालेल. त्यानंतरनं अर्धा चमचा लाल तिखट आणि 1 चमचा बेडगी मिरची पावडर, थोडीशी हळद. बस इतकेच मसाले मी घालणार आहे, खूप जास्त मसाले घालायची गरज नाही आहे. आणि लक्षात घ्या, पुन्हा एकदा सांगते, तेल खूप जास्त कडकडीत गरम करू नका. तेल खूप कोमट कोमट असतानाच आपल्याला हे मसाले घालायचे. त्यानंतरनं अगदी बारीक गॅसवरती 20 ते 30 सेकंद फक्त हा मसाला परतवून घ्यायचा. त्यानंतरनं वाटण घालायचं यामध्ये. आता जे आपण वाटण केलं होतं ते संपूर्ण वाटण मी घालून घेतलं आहे. हा मसाला आपल्याला कमीत कमी 1 मिनटं असा छान परतवून घ्यायचा आहे. मसाला टोटल किती वेळ परतायचा ते सुद्धा पुढे सांगते, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईकसुद्धा खूप जास्त मोलाचं आहे.
तर बघा 1 मिनटं झालेला मसाला परतून, त्यानंतरनं 2 मिनटं झाकण ठेवायचे. झाकणाला एका साईडला स्टीम जाण्यासाठी जागा असते. जर तुम्ही स्टीलचं झाकण ठेवताय तर थोडं ओपन ठेवा. आता हा पुन्हा आपण मिक्स करून घेऊया छान. एक 3 ते 4 मिनटामध्ये मसाला छान परतला जातो आणि तेवढा वेळ त्याला दिलाच पाहिजे परतण्यासाठी. नाहीतर तुम्ही म्हणाल ताई झटपट रेसिपी आहे आणि मग किती वेळ लागतो. आता वाटाणे शिजायला आणि मसाला परतायला थोडाफार वेळ तर आपल्याला द्यावाच लागेल. एकीकडे तुम्ही ज्यावेळेस कुकर लावताय त्यावेळेसच लगेच वाटण परतायला टाका कुकर बंद केल्यानंतर, तोपर्यंत वाटण काढून घ्या, म्हणजे मग गोष्टी खूप पटपट होतात. जर मॅनेज केलं तर प्रत्येक गोष्ट होते. बहुतेक वेळा कमेंट येते ताई 10 मिनिटात कसं होणार. जर तुम्ही कुकरला 15 मिनटं लागतात तर 15 मिनटामध्ये तुम्ही बाकीची तयारी करून वाटण परतवून ठेवलं आणि मग डायरेक्ट कुकर थंड झाल्यानंतर हे सगळे त्यामध्ये टाकलं तर 15 ते 17 मिनटामध्ये आरामात आपली रेसिपी ही होऊ शकते. काही गोष्टी अशा असतात ज्या मॅनेज कराव्या लागतात, त्यावरती लगेच टीका करत जाऊ नका की 10 मिनटात कसं होईल आणि 15 मिनटात कसं होईल. थोडंसं डोकं लावा आणि मॅनेज करा. माझ्या बोलण्याचा राग आला असेल तर माफ करा, पण बऱ्याचदा कमेंट येते ही गोष्ट 10 मिनटात होणार नाही, त्यामुळे मी ही क्लिअर केली. तर ठीक आहे, असो. त्यानंतर आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान अशी उकळी काढून घ्यायची आहे बघा भाजीला. ह्या भाजीची रेसिपी तुम्हाला जर खरंच आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. अजूनही कमेंट केलं नसेल तर कमेंट करून नक्कीच कळवा. तुमचे सजेशन देत जा, पण दुसऱ्याच्या मनाला काय वाटेल याचा थोडासा विचारसुद्धा करत जा. आणि भरपूर कमेंट 100पैकी 99 कमेंट ह्या चांगल्या असतात, एखाद दुसरी असते त्यावरती मी आजपर्यंत कधी बोलले नाही आहे. पण हल्ली हल्ली जर तशी कमेंट येतच असेल तर कदाचित मला असं वाटतं त्यांना कुठेतरी थांबवलं पाहिजे, म्हणून मी सांगते. फक्त वाईट अशी येत नाही, पण त्यांचं म्हणणं असतं की 5 आणि 10 मिनटात ही रेसिपी होणार नाही, तर होते मॅनेज केलं तर तुम्ही नक्कीच करून पहा. तर ठीक आहे, असो. बघा मस्त अशी उकळी घ्यायची आहे आपल्याला भाजीला, छान अशी दणदणून उकळी काढायची आहे. पण लक्षात घ्या, उकळी काढताना गॅस बारीक ठेवा, खूप जास्त मोठा करू नका, नाहीतर मग तरी जे असते ते निघून जाऊ शकते. अशा छोट्या छोट्या टिप मी आपल्या व्हिडिओमध्ये देत असते. तर ठीक आहे, मध्ये मध्ये हलवायचं नाही आहे कंटिन्यू, मी फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून हलवते अशी स्पूनने. तर ठीक आहे, असो. आता बघा भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे भाजी झाल्यानंतरनं. बऱ्याचदा कालवणसुद्धा म्हणतात ह्याला, तर कालवण झाल्यानंतरनं छान अशी भरपूर कोथिंबीर घाला आणि मस्त आपली भाजी झालेली आहे. चिकन मटनलासुद्धा मागे सारेल अशी ही भाजी होते. एकदा तरी नक्की करून पहा, त्यानंतरच मला कमेंट करा की तुम्हाला ही भाजी आवडली की नाही आवडली ते. तर ठीक आहे, असं चला, तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.